दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपाच्या विरोधात जाहीर घोषणाबाजी करत महाराष्ट्र नवनिर्माण सेना Nashik रोड विभागाच्या वतीने आज Nashik रोड जेल रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. रस्त्यांवर जे खड्डे पडले त्या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना त्यांचे जीव गमवावे लागले. त्याचप्रमाणे अनेक नागरिकांचे गंभीर स्वरूपाचे असे अपघातही झाले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून Nashik महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क केला असता त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना न झाल्यामुळे आज मनसेच्या वतीने मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून मनपाच्या विरोधात जाहीर घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. Nashik रोड परिसरामध्ये खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी अवस्था पूर्ण Nashik रोड जेल रोड परिसरामध्ये झाली आहे. सामान्य नागरिकांच्या कुठल्याही आरोग्याची जबाबदारी घेण्यास महानगरपालिका सपशेल फेल ठरली आहे. त्यामुळे आज प्राथमिक स्वरूपात वृक्षारोपण खड्ड्यांमध्ये करून आंदोलन करण्यात आले. येत्या 8 दिवसांमध्ये जर हे खड्डे बुजवले गेले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा Nashik रोड विभाग अध्यक्ष प्रकाश बंटी कोरडे यांनी दिलाय. यावेळी आंदोलनात विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, उपशहर अध्यक्ष नितीन पंडित, उपशहर अध्यक्ष गोकुळ नागरे, उपशहर अध्यक्ष संजय हांडोरे, महिला विभाग अध्यक्ष मीराताई आवारे, विद्यार्थी सेना प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत चौधरी, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष नितीन धानापुणे, मनसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाजीराव मते, महिला आघाडी भानुमती आहिरे, पदाधिकारी विजय बोराडे, अमर जमधडे, रंजन पगारे, विल्सन साळवी, यशवंत नरोटे, आदित्य कुलकर्णी, गोरख शिंदे, रोहित शिंदे, अशोक मामा ठाकरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.